हरी माऊली, परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत संत एकनाथ महाराजांच्या हरिपाठातील एक अतिशय गोड अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे हरिचिया दासा हरि दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हा अभंग सर्वांच्या पाठांतरातील आहे. त्याचबरोबर या अभंगामधून माझ्या एकनाथ महाराजांनी कुठल्या प्रकारचा संदेश तुम्हा आम्हाला दिलेला आहे, आजच्या काळामध्ये या अभंगाचा कशा प्रकारे उपयोग आपल्याला होईल, या सर्व गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. चला तर बघूया एकनाथ महाराज या अभंगामधून तुम्हा आम्हाला कुठला संदेश देतात. एकनाथ महाराज म्हणताय, हरिचिया दासा हरि दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, तेची झाली अंगे हरिरूप. हरिरूप झाले जाणीव हरपले, मितुपन गेले हरीचे ठाई, हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. काय गोड वर्णन या ठिकाणी एकनाथ महाराजांनी केलेलं आहे. एकनाथ महाराज म्हणताय, हरिचिया दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. म्हणजे एकनाथ महाराज म्हणतात की जो खरा हरिभक्त आहे, जो भगवंताचा सेवक आहे, त्याला या जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंताचं स्वरूप दिसायला लागतं, भगवंताचा अंश दिसायला लागतो. आणि ज्याप्रमाणे एखाद्या कलाकाराला सर्वत्र कलाच दिसते आणि एखाद्या विज्ञानवादी माणसाला या जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान दिसतं, त्याचप्रमाणे इथे एकनाथ महाराज म्हणताय की जो खरा हरिभक्त आहे त्याला या जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भगवंत दिसतो. झाडांमध्ये, फुलांमध्ये, वेलींमध्ये, पशुमध्ये, पक्ष्यांमध्ये, माणसांमध्ये सर्वत्र हरीचंच रूप त्या माणसाला दिसतं. आणि त्यामुळे तो मनुष्य फक्त दगडातल्या मूर्तीमध्ये देव शोधण्यात धन्यता मानत नाही किंवा तो फक्त दगडातल्या मूर्तीमध्येच देव शोधत नाही, तर त्याला हरीचं रूप प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतं, असं या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतायत. पुढे म्हणतायत, भावे जैसा तैसा हरी एक. म्हणजे आपापल्या भावानुसार तो त्याला प्रगटतो किंवा तो त्याला अनुभवायला मिळतो. इथे सांगायचं झालं तर ज्याप्रमाणे आपण म्हणतो, एखाद्या आंधळ्या व्यक्तीला जर विचारलं की तुम्हाला हत्ती कसा दिसतो, तर तो त्याच्या पायाला हात लावून सांगेल, त्याच्या सोंडीला हात लावून सांगेल आणि त्या त्या प्रकारचं वर्णन तो आंधळा माणूस त्या ठिकाणी हत्तीचं करेल. जे एखाद्या डोळस माणसाला जर विचारलं की हत्ती कसा दिसतो, तर तो म्हणेल की बाबा हत्ती खूप बलाढ्य प्राणी आहे, खूप मोठा आहे, त्याला सोंड आहे, त्याला डोळे आहेत, त्याला कान आहेत. त्याचप्रमाणे एकनाथ महाराज म्हणताय, भावे जैसा तैसा हरी एक. म्हणजे आपापल्या भावानुसार तो सर्वत्र प्रकट होतो किंवा आपापल्या तुम्ही ज्या गोष्टीने, ज्या हृदयाने, ज्या अंतकरणाने त्या त्याच्याकडे बघाल त्याच किंवा ज्या दृष्टिकोनाने तुम्ही त्या गोष्टीकडे बघाल त्याच दृष्टिकोनातून तुम्हाला तो प्रकट होतो, तुम्हाला तो दिसतो. म्हणजे बघा, एखाद्या व्यक्तीने गाईला जर माता म्हणलं तर त्या गायीमध्ये त्याला त्याची आई दिसते, त्या गायीमध्ये त्याला देव दिसतो. एखाद्याने दगडाच्या मूर्तीमध्ये देव पाहिला आणि त्याने जर त्या दगडाच्या मूर्तीची भक्ती केली तर त्याला त्या दगडामध्ये देव दिसतो. त्याचप्रमाणे एकनाथ महाराज म्हणताय, भावे जैसा तैसा हरी. पुढे एकनाथ महाराज म्हणताय, हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. बघा काय गोड वर्णन आहे. ते म्हणतात की जेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करतो तेव्हा आपली चिंता हरपली जाते, आपल्या डोक्यावरचं टेन्शन निघून जातं. आपलं मन जेव्हा उदास झालेलं असतं आणि तेव्हा आपण भगवंताचं नामस्मरण करतो तेव्हा आपलं मन शांत होतं, आपल्याला प्रसन्न वाटायला लागतं. ज्याप्रमाणे आपण म्हणतो की जेव्हाही मला केव्हा टेन्शन येईल तेव्हा मी एखाद्या मंदिरामध्ये जातो आणि तिथे बसल्यानंतर मला शांत होत वाटतं, माझं मन प्रसन्न होतं. कारण का, भगवंताकडे जेव्हा मनुष्य जातो तेव्हा देव त्या प्रसन्न वातावरणामध्ये आपण देवा देवाकडे जेव्हा लक्ष केंद्रित करतो, त्या भगवंताचं नामस्मरण करतो, तेव्हा तो भगवंत आपल्याला त्या दुःखातून, त्या काळजीतून मुक्त करतो, असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतात. पुढे म्हणतात, त्या नाही मागुता जन्म घेणे. म्हणजे बघा, जो भगवंताची भक्ती करतो, जो भगवंताची सेवा करतो, त्या मनुष्याला पुन्हा या जन्म मरणाच्या खेळामध्ये भाग घ्यावा लागत नाही किंवा या जन्म मरणामध्ये येणाऱ्या दुःखाला त्या माणसाला सामोरं जावं लागत नाही. तो या जन्मातून मुक्त होतो, परत तो या धर्तीवरती जन्माला येत नाही, असं या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतायत. पुढे ते म्हणतायत, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, त्याची झाली अंगे हरिरूप. म्हणजे बघा, वासनांच्या म्हणजे काय, इच्छांच्या संगतीमुळे इथे मनुष्याला जन्म घ्यावा लागतो. मनुष्य धर्मामध्ये किंवा वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये त्या मनुष्याला जेव्हा इच्छा चिटकतात वेगवेगळ्या प्रकारची, कोणाला पैसा कमवायची इच्छा आहे, कोणाला एखादी गाडी घ्यायची इच्छा आहे, आणि जेव्हा मनुष्याच्या मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा निर्माण होतात ना, त्याच वेळेस मनुष्याला दुःख होतं. बघा, एखाद्या मनुष्याला एक लाख रुपये पगार आहे, तो सुखाने जगतोय, परंतु त्याला गाडीची इच्छा मनामध्ये येते, तो गाडी घेतो, त्याच्यावरती लोन घेतो, त्याचप्रमाणे तो बंगला घेतो, त्याच्यावरती लोन घेतो आणि कर्जबाजारी होतो आणि तो दुःखामध्ये ओढला जातो. त्याचप्रमाणे इथे म्हणतायत की जन्म घेणे लागे वासनेच्या संग.
तेची झाली अंगी हरिरूप. पण भक्ताच्या अंगी हरी प्रकटतो. म्हणजे काय, जर तुम्ही भगवंताची भक्ती केली ना मायबाप, तर काय होणार आहे, तुम्ही या वासनेपासून मुक्त व्हाल. तुम्ही या जे पण वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा तुमच्या मनामध्ये येत आहेत त्याच्यापासून लांब राहाल, तुमचं मन समाधानी ठेवाल आणि तुम्ही काय कराल, तुम्ही आनंदी व्हाल जीवनामध्ये, असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतात. पुढे ते म्हणताय हरिरूप ध्यानी, माफ करा, हरिरूप झाले जाणीव हरपले, मितुपन गेले हरीचे ठाई. म्हणजे बघा, जेव्हा तो भक्त हरिरूप होतो, भगवंताचं नामस्मरण करतो, तेव्हा त्याची मितुपणाची भावना नाहीशी होते, त्याचा गर्व निघून जातो, त्याचा अहंकार नाहीसा होतो आणि तो काय करतो, त्याचं जे अंतकरण आहे ते भगवंताच्या चरणी लीन होतो. तो त्याचं अंतकरण, त्याचं मस्तक हे भगवंताच्या चरणावरती ठेवतो आणि त्याला स्वतःला गर्वापासून मुक्त करून घेतो, त्याला मी मितूपणाची भावना निघून जाते, असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतात. म्हणजे तो मनुष्य अहंकार त्याच्या जीवनातून नाहीसा होतो, असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतायत. पुढे एकनाथ महाराज म्हणताय हरिरूप ध्यानी हरिरूप मनी, एका जनार्दनी हरी बोला. म्हणजे काय करा, मनामध्ये ध्यानामध्ये सर्वत्र तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताला पहा आणि तुम्ही फक्त आणि फक्त देवाचं नाव घ्या. देवाचं नाव का घ्या, कारण जेव्हा तुम्ही भगवंताचं रूप एखाद्या मनुष्यामध्ये बघायला लागाल, एखाद्या प्राण्यामध्ये बघायला लागाल, तेव्हा तुम्हाला त्या मनुष्याविषयी, त्या प्राण्याविषयी प्रेम उत्पन्न होईल. तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दल वाईट विचार येणार नाहीत आणि त्यामुळे तुम्ही त्या मनुष्याशी चांगल्या भावनेने, प्रेमाने वागाल आणि त्याच्याही जीवनात आनंद येईल, तुमच्याही जीवनात आनंद येईल. त्यामुळे तुम्ही काय करा, हरी हरी म्हणा, भगवंताचं नामस्मरण करा, असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतात. बघा, या अभंगाचा आजच्या काळात उपयोग कसा होईल. आपण सतत टेन्शन मध्ये राहतो. विद्यार्थी असेल तर त्याला परीक्षाचं टेन्शन, एखादा नोकरी करत असेल तर त्याला नोकरीचं टेन्शन, एखाद्याकडे पैसा नाहीये म्हणून त्याला पैसा कमवण्यासाठी धडपड करावी लागते, त्याला त्याचं टेन्शन. या जगामध्ये असंख्य प्रकारचे टेन्शन मनुष्याच्या आयुष्यात आहेत, परंतु एकनाथ महाराज म्हणताय भगवंताचं नामस्मरण करा. बघा, तुम्हाला प्रत्येक संत म्हणतात भगवंताचं नामस्मरण करा. संत तुकोबा राय म्हणताय, संत ज्ञानोबा राय म्हणताय, एकनाथ महाराज म्हणताय, या पृथ्वी तलावर जन्माला आलेल्या असंख्य संतांनी तुम्हाला भगवंताच्या नामस्मरणाचा पर्याय खुला करून दिलाय. त्याचं कारण तरी काय असेल? तर इथे एकनाथ महाराज म्हणतायत, जेव्हा तुम्ही भगवंताचं नामस्मरण करता ना तेव्हा तुमचं मन शांत होतं. अरे जेव्हा व्यक्तीचं मन शांत होतं तेव्हा त्या व्यक्तीच्या मनामध्ये समाधान निर्माण होतं. आणि जेव्हा व्यक्तीकडे समाधान असतं ना तेव्हा तो व्यक्ती कुठल्याही गोष्टीसाठी कुठल्याही गोष्टीच्या मोहात पडत नाही आणि त्याचं मन कधीच दुःखी होत नाही. त्यामुळे ते म्हणताय, जर तुम्हाला आजच्या काळात चिंता दूर करायची असेल ना मायबाप, तर तुम्ही काय करा, भगवंताची भक्ती करा. आणि जेव्हा तुम्ही भगवंताची भक्ती कराल, भगवंताचं नामस्मरण कराल, तेव्हा तुमच्या आयुष्यातून सगळ्या दुःखाचा, सगळ्या चिंतेचा, सगळ्या टेन्शनचा नाश होईल, असे या ठिकाणी एकनाथ महाराजांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. म्हणजे बघा, त्यांनी सांगितलंय, ज्याप्रमाणे एकनाथ महाराजांनी सांगितले, जन्म घेणे लागे वासनेच्या संगी, त्याची झाली अंगे हरिरूप. म्हणजे ते म्हणताय की वासना कमी करणं, तुम्ही काय करा, म्हणजे बघा बहुतेक वेळा काय होतं, आपल्याला आपल्या इच्छेपायी किंवा एकमेकांच्या बरोबरीपायी, स्पर्धेपायी काय होतं माहितीये का, आपण वेगवेगळ्या गोष्टींवरती आपला जो कंट्रोल असतो तो कंट्रोल आपला तुटला जातो. म्हणजे बघा, एखादी गोष्टी आपल्या मनासारखी नाही झाली तर आजकाल लोक दारू पितात, वेगवेगळ्या व्यसनाच्या अधीन जातात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्याचा नाश होतो. परंतु इथे एकनाथ महाराज म्हणताय की जर तुम्ही भगवंताचं नामस्मरण करायला लागाल तर तुमच्या मनामध्ये चांगले विचार येतील, तुमचं वा-, वासनांवरती नियंत्रण राहील आणि तुम्ही काय कराल, तुम्ही अशा सर्व समस्यांमधून दूर व्हाल आणि तुम्ही अशा समस्यांमधून दूर राहिल्यामुळे तुमचं जीवन आनंदमय होईल, असे या ठिकाणी अं, एकनाथ महाराज म्हणतायत. आणि दुसरा एक संदेश एकनाथ महाराजांनी आपल्याला या अभंगातून दिलेला आहे, तो म्हणजे काय, मी तुपन गेले हरीचे ठाई. म्हणजे ते म्हणताय की तुमच्या जीवनातून अहंकाराची भावना निघून जाईल, तुमच्या आयुष्यातून गर्व, अहंकार, ताटा सर्व गोष्टी निघून जातील आणि तुमचा स्वभाव नम्र होईल. आणि ज्या व्यक्तीचा स्वभाव नम्र असतो ना त्या व्यक्तीला कुठल्याही गोष्टीचा कुठल्याही गोष्टीचं दुःख वाटत नाही. किंवा ज्या व्यक्तीचा स्वभाव नम्र असतो, ज्याप्रमाणे आपण म्हणतो की ज्याच्या जिभेवरती साखर असते त्या व्यक्तीच्या बोलल्यामुळे या जगावरती किंवा जग आपल्यावरती प्रेम करायला लागतं. त्याचप्रमाणे इथे एकनाथ महाराज म्हणताय की जेव्हा तुमचा अहंकार नष्ट होईल, जेव्हा तुमचा मितूपणा जाईल, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी काय होतील, आनंदमय होतील. जेव्हा तुम्ही नम्र राहाल तेव्हा ऑटोमॅटिकली लोक तुमच्यावर प्रेम करायला लागतील, असं या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतायत. आणि ते म्हणतायत या जगातल्या प्रत्येक गोष्टीमध्ये देव आहे, त्यामुळे उगाच हे माझं ते माझं नाही किंवा एखाद्या व्यक्तीवरती खूप रागराग करणं आणि एखाद्या व्यक्तीला चांगलं म्हणणं असं म्हणू नका. ते म्हणताय प्रत्येक गोष्टी भगवंताचा अंश आहे, त्यामुळे काय करा, होईल तेवढं सर्व लोकांसोबत चांगलं वागा, राग रागाची भावना आपल्या मनातून कमी करा असे आणि चिंतामुक्त राहा असे या ठिकाणी एकनाथ महाराज म्हणतायत. बघा, जसा ज्या प्रकारे माझ्या बुद्धीला सांगता येईल ज्याप्रमाणे मला एकनाथ महाराज, माझे संत तुकोबाराय, माझे ज्ञानोबाराय बुद्धी देतील, त्याप्रमाणे मी तुम्हाला या अभंगाचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, बोलत असताना जर एखादा शब्द हुकला असेल तर मला तुमचं लेकरू म्हणून पदरात घ्या. परंतु जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.